आपण आहात सध्या छत्रपती संभाजीनगरच्या चीकलठाणा MIDC मध्ये जी झपाट्याने वाढत होती. आपल्या समोर आहे सध्या काही वृक्षप्रेमी. आपण बघू शकता काही झाडांची जी वृक्षतोड झालेली आहे. एकीकडं महानगरपालिका ऑक्सिजन हब बनवण्याचे स्वप्न दाखवित आहे, परंतु याच छत्रपती संभाजीनगरच्या चीकलठाणा MIDC मध्ये खूप प्रमाणामध्ये झाडं तोडल्या गेलेली आहे. आपल्यासोबत आहेत काही वृक्षप्रेमी, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. सर, काय सांगाल?
नमस्कार, मी सुनील भुगड. मागच्या 7-8 वर्षापूर्वी MIDC आणि एका NGOने हे 3.5 ते 4 एकरचा प्लॉट आहे. हा 3.5 ते 4 एकरचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये एका NGO आणि MIDCने मिळून इथं 1,500 ते 2,000 झाडं लावली होती. परंतु काही कालानंतर हा प्लॉट दुसऱ्या एका व्यक्तीनं विकत घेतला आणि त्याला इथं काहीतरी डेव्हलप करण्यासाठी त्याला त्या झाडाचा अडथळा येत असेल त्याच्याकरता त्यांनी, परंतु त्यांनी शासनाची कुठलीही परवानगी घेतली, रितसर परवानगी घेतली नाही. त्याच्या बदल्यात आपण किती झाडं लावणार याची माहिती दिली नाही, त्याचा दंड भरला नाही आणि असं कुठलीही परवानगी नाही घेता आपल्या स्वतःच्या डेअरिंगनं आणि मनमानी कारभार करून इथं सगळं 2000 झाडांची कत्तल त्या व्यक्तीने केली आहे. तर आमची कालच आम्ही माननीय आयुक्त साहेब व उद्यान निरीक्षक साहेब यांना याविषयी लेखी तक्रार निवेदन दिलं आहे व त्यांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा 10 दिवसाच्या नंतर आम्ही लोकशाही मार्गाने त्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत.
जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमचं काय पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत. आणि ही जी झाडाची तुमच्या समोर बघा दिसतंय की याच्यापेक्षाही खूप मोठा मोठा झाडं इथं होते, पण एक सुदैवाने एक झाड, एक दोन झाडं इथं राहिलेले आहेत ते जे तुम्हाला दिसतील. आणि ह्या परिसरात आणखीन हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला इथं पण मग खूप मोठे मोठे झाडं होते त्या साईडला, पण हे सगळे झाडं त्या संबंधित व्यक्तीने कुठलीही परवानगी नाही घेता शासनाची कुठलीही आता आज शासन म्हणतंय की झाडे लावा, झाडे जगवा आणि त्यासाठी कठोर कायदे अंमलात आणतंय, पण काही अधिकारी ह्या अशा लोकांना पाठीशी घालून असे कामं करून घेत आहे, हे एकदम चुकीचं आहे. आमच्या याच्यावर आम्ही याच्या वनमंत्र्यांना सुद्धा याच्यावर आम्ही कळवतो की त्यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालायला पाहिजे.
तुम्ही या मालकाशी काही विचारणा केली का, का बरं झाडं वगैरे पाडले?
नाही, ते मालक कोण याची काही आम्हाला माहिती नाही आहे. आम्ही ह्याच परिसरात राहतो, जाता येताना आम्हाला लक्षात आलं, दिसलं की इथं असं असं झाडं तोडलं गेलं. आम्ही बघितलं, कारण आम्ही निसर्गप्रेमी या नात्याने यापूर्वी आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रत्येक वर्षी आम्ही झाडाची लागवड करतो. त्यामुळे एक आमच्या मनात एक त्याविषयी एक आस्था आहे, हे असं व्हायला नको म्हणून आम्ही लक्ष देत असतो. कुठं जर झाडं तुटले असेल काय असेल त्याकडे लक्ष देतो. एक आपला स्वतःचा एक
सुजाण नागरिक
हा सुजाण नागरिक म्हणून आम्ही ते स्वतः त्याच्याकडे लक्ष दिलं आणि बघितलं तर हे असं तुटलेलं होतं आणि त्यामुळं आम्ही आयुक्त साहेबाला याची तक्रार दिली आहे.
धन्यवाद.